पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या अंमलबजावणीबाबत नुकतीच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईत वरिष्ठ निवासस्थानी बैठक घेतली या बैठकीत तीन प्रस्तावित मॉडेलचे सादरीकरण झाले तर बाधितांना योग्य ती भरपाई व पुनर्वसन करण्याबाबतही चर्चा झाली वास्तविक पाहता मागील दीड वर्षापासून प्रस्तावित पंढरपूर कॅरिडॉर आणि रस्ते रुंदीकरण याबाबत मंदिर परिसर तसेच इतरही बाधित मालमत्ता धारकांमध्ये चिंतेचे वातावरण होते अशातच नेते मंडळींकडून करण्यात येणारी संभ्रमात टाकणारी विधाने आणि शासकीय पातळीवरील हालचाली पाहता मोठी अस्वस्थता दिसून येत होती आता पुन्हा विकास आराखड्याच्या अंमलबजावणीची चर्चा सुरू झाली असताना प्रस्तावित कॅरिडॉर आणि रस्ते रुंदीकरण या विरोधात नागरिक एकवटले असून आज श्री विठ्ठल मंदिर परिसरातील आत्मक्लेश आंदोलनास सुरुवात झाली यावेळी संभाव्य बाधित मालमत्ताधारकांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत पांडुरंगाच्या पायाशी हा जे आत्मक्लेश आंदोलन आहे हे खरोखरच सर्व भक्तांना विचार करण्याची गोष्ट आहे म्हणजे आमचा कोणत्याही सुधारणेला विरोध नाही शहर डेव्हलपमेंटला विरोध नाही पण केवळ आणि केवळ फक्त लोकांची घरं पाडूनच तुम्ही या सुधारणा करणार का मूलभूत प्रश्न आहे आणि कोणत्या वारकरी संघटनेनं तुम्हाला या घरं पाडून सुधारणा करावी असं माग मागितलेलं आहे हाही विषय महत्त्वाचा आहे आमचं माजोरा दुकान होतं सोळाशे सोळाशे रुपये आम्हाला कंटेज म्हणून ब भरामधून सांगितलं दुकान तर गेलंच गेलं जागाही दिली नाही म्हणजे चाल काय चाललं आहे काय तुमचं तुम्हाला कोण विचारणार नाही असं आहे इतकंच जर तुम्हाला वाटत असेल तर बाकीच्या शहरातल्या सुधारणाच्या आहेत त्या सगळ्या करा ना त्याला कोणाचा आढव ते न करता फक्त आणि फक्त मंदिर परिसर जो एक येतो ते, ते, ते एस टी सर झाले काही कुठलं आंदोलन असलं की पहिल्यांदा एस टीला दगड तसं पहिल्यांदा देवळापाशी कोणी आलं तर पहिल्यांदा देवळापाशी लोकांचं नुकसान हे कशासाठी हा आमचा मूलभूत प्रश्न आहे आज आता आम्ही इथं आत्मक्लेश करायला बसलेलो आहे वारंवार वर्षभर झालं आम्हाला टेन्शन आहे की मधलं कॅन्सल होतो कोण म्हणतं इकडे यायला मास्टर प्लॅन कोण म्हणतोय डी पी करतो आहे कोण म्हणतंय काय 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 बरेच काय गोष्टी आहेत आजचं हे आंदोलन आम्ही पांढरंगाच्या पायापाशी आत्मक्लेश करण्यासाठी बसलेलं आहे की तेव्हा आमचं चुकलं काय त्यासाठी आम्ही आत्मक्लेश केलेलं आहे वारी झाल्यानंतर सर्व पदाधिकारी संघटना तीर्थक्षेत्र विकास आराखडा तीर्थक्षेत्र बचाव समिती संतभूमी समिती गावातल्या विविध संघटना ह्याचा मिळून अद्भुत अकल्पनीय आणि अविश्वसनीय वारी झाल्यानंतर आंदोलनं सुरुवात होती आज फक्त एवढंच आहे की शासनाला मिळालेली ज्या माहिती आहेत ह्या खोट्या आहेत ह्यासाठी कोण बातम्या पुरवतं ह्यासाठी आम्ही आत्मतुलित करत बघलो वास्तविक पाहता दोन हजार सहा साली सोळाशे अर्ज केले विरोधात मागच्या वर्षी नऊशे बास नऊशे ते अकराशे लोकांनी विरोधी तक्रारी केल्या तर तक्रारी कुठे गेल्या त्याचं काय झालं माहिती नाही फक्त आराखडे येतात मंत्री येतात गावात ती मुनगुंटीवार परवा लावते असा विरोध करू नका असं कसा विरोध करू नका दरवर्षी तुम्ही मास्टर प्लॅन करताय दरवर्षी डी पी करताय गाव काय सपाट करायचा विचार चालू आहे का, का तुमचा चाळीस वर्षाखाली कॅरिडोर नाही तर का मॅटेडोर आहे का झाला नाही ही जी तुम्ही क्रिया हत्या करताना चाळीस वर्षापूर्वी केलंय ना लोकाची घरदार पाडलेत ना महाराष्ट्रातला एक वारकरी सांगा की आम्हाला लोकांनी घरदारं पाडून दर्शनाला पांडुरंगाला न्या आणि जेवळाचे जर का तुम्ही सर्व पुनर्जीवन करत असाल तिथलं सगळं पाडून आम्ही घरावर तुळशी पत्र ठेवणार तुम्ही देऊळ पाडणार का काशी विश्वनाथचं तीर्थक्षेत्र कसं आहे कॅरिडोर मध्ये देऊळ आहे कडनं भिंती आहेत हे भिंती पाडणार का तुम्ही काय काय करणार तुमचं नियोजन नाही आहे चंद्रभागा नीट नाही आता इथनं पुढं पंढरपुरात आम्ही आज विठ्ठलाच्या दारात आत्मक्लेश करण्यासाठी बसलेलो आहे की विठ्ठला आमचं काय चुकलं आहे की सरकार सरकारकडून अन्याय आमच्यावरच होतो काशीच्या धर्तीवर कॉरिडॉर करण्याचं स्वप्न भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार पंढरपूर करा इथे करण्याचं पाहते पण काशी इथे कॉरिडॉर केला आहे तो एकाच साईडला केलेला आहे आणि मूळ जो तिथल्या काशीचा जो ढाचा आहे गावाचा तो कुठेही बदललेला नाही तिथं अजूनही चार चार पाच पाच फुटाची बोळ आहे तशी आहे मग पंढरपूरलाच दोनशे फूट भूड, तीनशे फूट शंभर फूट एवढे मोठं इथे घरं पडून एवढा मोठा इथं बॉर्डर करण्याची खरंच गरज आहे का आत्तापर्यंत आणि आत्ताही इथं वारकऱ्यांना सुविधा दिल्या जात आहेत का हा प्रश्न अजून अनुत्तरितच आहे नदी इतकी घाण झालेली आहे नदीला काहीही व्यवस्था नाही घाटाचा अजूनही काम चालू आहे दोन हजार सोळापासून तेही पूर्ण झालेलं नाही दर्शन बारीची व्यवस्था नीट नाही दर्शनाला अजूनही पंधरा पंधरा सोळा सोळा तास भाविकांना तटकळत उभारावं लागते या कुठल्याही गोष्टीचा विचार न करता प्रत्येक वेळेस विकास करायचा म्हणजे मंदिर परिसरातील घरदारं पाडायची आणि विकास करायचा ही गोष्ट योग्य आहे का जर आमची घरदारं पाडून सगळ्या समस्या वारकऱ्यांना सगळ्या सुविधा होणार असतील तर हुशार आमचे घरं घ्या त्याला आमचा विरोध नाही विकासाला आमचा विरोध नाही पण प्रत्येक वेळेस विकासाच्या नावाखाली जर आमची घरदारच पाडणार असाल आणि त्यातनं जर विकास होणार असेल तर हा सरकारनं पूर्ण ह्याचा अभ्यास करून इथं यावे प्रत्येक वेळेस सांगितलं जातं वर्ष सा वर्ष झाले की येथील स्थानिक नागरिकांना विश्वासात घेतले जाईल पण कुठल्याही प्रकारचे कुठलेही अधिकारी आम्हाला काहीही सांगत नाहीत जे मीडियाच्या मधून आम्हाला बातम्या कळत आहेत तेवढंच आम्हाला कळत आहे आम्हाला कुठल्याही प्रकारे विश्वासात घेतलं जात नाही आहे आणि विश्वासात घ्यायचं आहे कोणाला आमची घरदारं जाणार तर आम्हाला विश्वासात घेतलं पाहिजे अधिकाऱ्यांनी मुंबईला आणि पुण्याला आणि सोलापूरला बैठका घेऊन आम्हाला विश्वासात घेतलं जाणार नाही तरी आमची हात जोडून विनंती आहे की तुम्ही काय करणार आहात आमची घरदारं घेणार आहात का नाहीत हे सगळं आम्हाला समोर येऊन लोकप्रतिनिधींनी तसेच शासनाच्या सगळ्या प्रतिनिधींनी आम्हाला पंढरपूरला इथे येऊन सांगा